Guys, welcome to our another vlog. आता आहे ना, आता विहिरीमध्ये स्विमिंगसाठी जायचं आहे. तर आधी विहिरीमधली पाणी किती ते चेक करू आणि पटापट स्विमिंगला डायरेक्ट कॅमेरा घेऊन मध्ये उतरू. स्विमिंगसाठी जितकं पाणी पाहिजे तितकं पाणी आहे. सकाळपेक्षा थोडं पाणी कमी झालं आहे, पण आता पटापट स्विमिंगला आतमध्ये उतरू आणि बघू आता कोण कोण येतं स्विमिंगसाठी. एवढ्या आतमध्ये जरा 7-8 दिवस व्लॉग नाही आला, कारण की पेपर एक्झाम चालू आहे, त्यामुळं व्लॉग आला नाही. गाईज, पटापट आता विहिरीत उतरायचं आहे आणि बाकीचे येऊन राहिले अजून, ते घराच्या बाहेर निघले आणि लगेच विहिरीत उतरू. एकदम स्वच्छ असं पाणी झालेलं आहे. आता मोबाईल विहिरीत न्यायचा आहे, पण बघू आता थोडं अवघड काम आहे आतमध्ये विहिरीत नेणं मोबाईल. चालला पटकन. गाईज, एवढंच पाणी आहे. हा मग. गाईज, मी भरपूर पोहलेलं कधीच एकदम ओके मध्ये पोहलेलो आहे. त्याला पोहायला नाही, फक्त दोरीवर उभा राहत होतो. हे बघ. साहिल आला कोपऱ्याला, झालं त्याचं. साहिल कंप्लीट एक तासापासून आमच्यासोबत आलेला आहे. फक्त एकदा खाली उतरला, आता खाली गेला लगेच वरती आलाय. मी आता डायरेक्ट इथून खाली उडी मारणार याच्यावरून, तर इथून डायरेक्ट खाली उडी मारणार आहे मी. ये खाली, ये वरती. कॅमेरा धरली. इकडून इकडून दे मला, हात दे, हात दे, हात दे. थांब रे, थांब रे, थांब रे, थांब रे. ए, जाऊ का, जाऊ का साहेब? हं? दुकान कुठे भेटेल? 1, 2, 3, start, go.
पाय वर.
हा, बेडूक, हा बेडूक, बेटकुळ्या वा.
नाही नाही, टाकीत नाही.
गाईज, आयता पाळणावरून खाली राहिला आम्हाला घ्यायला बा. आला आला. गेलो लवकर, गेलो लवकर. अर्धा वन एक थोडा झूम कर, थोडा झूम कर, लय लवकर करू. डायरेक्ट वर लय झूम नको करू, लय झूम नको करू आता.